वृश्चिक राशीच्या साधकांनो, 2026 हे वर्ष तुमच्यासाठी परिवर्तन, विजय आणि सामर्थ्याचे आहे. 2026मध्ये जीवनात मोठे बदल, अडथळ्यावर विजय, आत्मशक्तीची जाणीव या गोष्टी ठळकपणे अनुभवायला मिळतील. तुमचा स्वभाव तीव्र, गुप्त, ध्येयवेडा आणि शेवटपर्यंत लढणारा आहे. 2026मध्ये हे गुण सर्वात मोठं शस्त्र ठरणार आहे. कार्यक्षेत्रात अचानक संधी मिळतील. गुप्त शत्रूंवर मात होईल. अधिकार व प्रभाव वाढेल. संशोधन, तपास, मेडिकल, अध्यात्म, गुप्त ज्ञान या क्षेत्रात विशेष प्रगती दिसेल. नोकरी बदलायची इच्छा असल्यास योग्य वेळ 2026मध्ये मिळेल. 2026मध्ये आर्थिक बाजू सावध पण लाभदायक असेल. अडकलेले पैसे परत येतील. अचानक धनलाभाचे योग, जुन्या कर्जातून मुक्तीची शक्यता. जोखीम घेण्याआधी पूर्ण माहिती घ्या. वृश्चिक राशीचे लोक भावनिकदृष्ट्या खूप खोल असतात. 2026मध्ये जुन्या जखमा भरून निघतील. नात्यात स्पष्टता येईल. खरे खोटे वेगळे होतील. जे नातं खरं आहे ते मजबूत होईल, जे खोटं आहे ते आपोआप दूर जाईल. खास उपाय: दर मंगळवारी लाल किंवा केसरी वस्त्र परिधान करा. ओम क्राम क्रीम क्रोम सह भौमाय नमः हा मंत्र 11 वेळा म्हणा. 2026ची ग्रहस्थिती बघता ट्रिपल प्रोटेक्शन तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरेल. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. ब्रेसलेटसोबत तुम्हाला धारण करायचा विधी, ॲक्टिवेशन कार्ड आणि डिस्काउंट कार्ड मिळेल. हनुमान चालिसा आठवड्यातून किमान 2 वेळा पठण करा. मंगळवारी लाल मसूर किंवा गूळ दान करा. ध्यान व प्राणायाम तुमच्यासाठी लाभदायक ठरेल. भूतकाळाला चिटकून राहू नका. 2026 हे वर्ष तुमचं जुनं ओझं झटकून नव्या सामर्थ्याने उभं राहण्याचं आहे. 2026 म्हणजे वृश्चिक राशीसाठी परिवर्तन, विजय आणि आत्मशक्तीचं वर्ष आहे. अधिक माहितीचा संपूर्ण व्हिडिओ यूट्यूबवर आहे. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. संपूर्ण व्हिडिओ अवश्य बघा. धन्यवाद. शुभम भवतु.